नमस्ते मी करुणा धनंजय मुंडे संगीता वानखेडे नावची जे बाई आहे तिच्या तोंड जे आहे हे वाढलेले गू सारखा आहे आणि सगळ्यांवरती खूप घान घान बोलत आहे आणि तिची मी कुंडली काढली की जे जे हे महिला मला एस टी कर्मचारीच्या आंदोलनमध्ये भेटली होती आणि ती त्यानंतर ती माझे नवरेवरती खूप घाण घाण बोलली होती फेसबुकवरती पण आता तिला इतकी मिरची धनंजय मुंडेसाठी इतकी सहानुभूती वाल्मिकराडसाठी इतकी सहानुभूती कशाला आहे तो मी तिची तिची कुंडली काढली की जे महिला आहे ही पण जे खंडनीखोर गेंग जेलमध्ये आहे कराड गेंग तिची एक पार्टधारी ही महिला आहे ती पण खोर आहे तिच्यावरती पण खूप खंडणीचे गुन्हा दाखल आहे आणि ही जे महिला आहे तिची मुलगी जी आहे दोन मुलगी आहे तिची आणि ते वाल्मिक कराडचे कला मध्ये नाचत आहे त्याच्यासाठी तिला इतकी वाईट मिरची लागत आहे आणि पैसे घेऊन हे सगळ्यांवरती घाण कमेंट करत आहे आणि सगळ्यांच्यासाठी बोलते आहे ही ती महिला ती त्यांच्यासोबत झोपली त्या व्यक्ती त्यां तिच्यासोबत झोपला घाण घाण कमेंट करतीय काय पण बोलती आहे जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला मी ते पीए सोबत झोपली अरे